नमस्कार मित्रांनो, Sawant kukutpalan farmमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो बघा, आज सकाळी नऊ सव्वा नऊ वाजलेत. आपण कोंबड्यांना आपल्या परिसरात, बाग परिसरात सोडलेलं आहे. त्यांना पाणी फ्रेश ठेवलेलं आहे, धुवून वगैरे भांडं. त्यानंतर त्यांना आपण जे आपल्या घरात जे रात्रीचं जे भात उरलं होतं, आपला खरकडा उरतो, जो आपला जेवण उरतं, डाळ भात भाजी वगैरे, ते आपण त्यांना दिलेलं आहे खायला. आणि ते बघा त्यांचं पोट भरेल एवढं ते त्यांना अन्न उरलेलं असतं. म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये दहा ते पंधरा कोंबड्यांचं अन्न उरतं डेली, असा सरासरी अंदाज आहे. आणि ते आपण त्यांना खायला देऊ शकतो. बघा किती फ्रेश आहेत ते. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपण कुक्कुटपालन करू शकतो आणि आपला खाद्य खर्च वाढवू शकतो. आणि आपले ही बाग परिसर तुम्ही बघू शकता. आता बाग परिसरामध्ये तुम्हाला हा आंबा बघायला मिळेल. हापूस आंबा आहे, आंबा लागलेला आहे आमच्या कोकणामध्ये या बागेला. त्यानंतर आपले विविध प्रकारचे आम्ही आंब्याची केसर, सिंधू, रत्ना, हे चिकूचं झाड आहे, केळीचं झाड आहे, लिंबीचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे. हे आपला पायरी आंबा आहे वरती बघा. हे पायरीच्या आंब्याच्या झाडं लागले, पायरीला सुद्धा लागले. एक आपली फांदी वादळामुळे वा वाऱ्यामुळे मोडून पडलेली आहे. परंतु एकंदरीत हा आमच्या पूर्वजांपासून, आजी आजोबांच्या अगोदरपासून हा कलम लावलेला आहे. पायरी म्हणतात, ओरिजिनल आंबे आहेत. आणि आपण हे जे केलेलं आहे, हे जे कोंबडी खत आहे, हे याच्यामध्ये कोंबडी खत साठवून ठेवलेलं आहे, विक्री करता येते आपल्याला. झाडांना, कलमांना, झाडांना, आपल्याला फळबागांना वापरता येतं. आणि आमचं हे होमस्टेसाठी आम्ही जे वापरलेलं आहे, सुरू केलेलं आहे आपलं सावंत होमस्टे. तुम्ही यूट्यूबला जाऊन आपलं चॅनल आहे सावंत होमस्टे चिपळूण म्हणून. आणि कोणाला पर्यटकांना कोकणामध्ये यायचं असेल तर आपल्या अल्पदरात आपण इथे राहण्याची व्यवस्था करतो निसर्गाच्या सानिध्यात. आणि कोकणामध्ये अल्पदरामध्ये राहण्याची व्यवस्था, पाणी मुबलक आहे, वातावरण चांगलं आहे, तुम्हाला पाणी, बाथरूम वगैरे सगळं राहण्याची सोय आहे. नॉन ए सी सध्या आहे, पण हळूहळू आपण ए सी करू, पण सगळी सुविधा आहे. आणि इथे फॅमिली सगळे येऊन तुम्ही एन्जॉय करू शकता, पिकनिक करू शकता. त्यांना इथे पाहुण्यांना इथे बसायला आपण एक टेबल्स वगैरे, खुर्च्या, चेअर बागेमध्ये बसून त्यांना एन्जॉय करता येईल असं. आणि सोबत आपण एक पार्ट टाईम म्हणून कुक्कुटपालन करतो, जेणेकरून आपल्याला चार पैसे एक्स्ट्रा मिळावेत आणि आपला रोजगार, स्वयंरोजगार निर्माण व्हावा. मित्रांनो बघा, कोंबड्या आपण सोडलेल्या आहेत आणि त्या कोंबड्यांना आता उकरड्यावरती येऊन त्यांना ते उकरून खाण्याची सवय असते, ते नॅचरल आपल्या ह्याच्या सवयीप्रमाणे इथे येऊन खायला. आधीबारी जाऊन ते काय करणार, आधीबारी जाऊन ते हे भात भाजी आपण ते टाकलेलं असतं, उकडलेला भात वगैरे, शिजलेला भात, उरलेला उरलेला ते खातात. आपला वेस्टेज न जाता आपण कोंबड्यांसाठी वापरू शकतो. मित्रांनो, कुक्कुटपालन करतेवेळी या गोष्टींची फार काळजी घेणं गरजेचं. त्यांना मुक्त संचार, त्यांना जेवढा फ्री रेंजमध्ये आपण देता येईल त्यांना फ्री रेंज ठेवू तेवढे ते सुदृढ होतील, निरोगी होतील आणि ते अंडी किंवा ते चांगलं त्यांचं चिकन असतं, टेस्टी असतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंटमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.